भाजप सिंधुदुर्गकडून सेवा पंधरवड्याचे आयोजन. सेवा पंधरवडा अभियानाच्या सिंधुदुर्ग जिल्हा संयोजकपदी प्रसन्ना उर्फ बाळू देसाई यांची निवड. राष्ट्रनेता लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याचे आयोजन देशभरात करण्यात येत आहे. भाजप सिंधुदुर्गकडून सेवा पंधरवड्याचे आयोजन सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत करण्यात आले आहे. राष्ट्रनेता लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याचे आयोजन देशभरात करण्यात येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी सेवा परमो धर्म या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचारांना पुढे नेत काही सेवाभावी उपक्रम साजरे करत आहेत. स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, दिव्यांगांचा सन्मान, विकसित भारत चित्रकला स्पर्धा, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या जीवनावर प्रदर्शनी, प्रबुद्ध संमेलन, दीनदयाळ जयंती पंचवीस सप्टेंबर आणि महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर अशा पद्धतीने सेवाभावी अशा सामाजिक उपक्रमाद्वारे खासदार माननीय नारायणराव राणे, पालकमंत्री नितेशजी राणे व जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या मार्गदर्शनात साजरा करण्यात येणार आहे. भाजपा किसान मोर्चाकडून एक पेड माँ के नाम हे विशेष अभियान राबवण्यात येईल. यानिमित्त भाजपा पदाधिकाऱ्यांसाठी गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता जिल्हा कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वच्या सर्व चौदा मंडळांमध्ये सेवा पंधरवड्याचे आयोजन करण्यात येणार आहे. पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वात विश्वगुरू निर्माण होणारा सेवाभावी आत्मनिर्भर भारत आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या स्वदेशी मूल्यावर ठाम राहिलेला भारत आज अमेरिकेलाही टक्कर देऊ पाहतोय. या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यात वरील सेवाभावी उपक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे जिल्हा संयोजक प्रसन्ना उर्फ बाळू देसाई यांच्या नेतृत्वात सर्व सेवाभावी कार्यक्रम होतील. सहसंयोजक म्हणून विजय केनवडेकर, प्राची इसवलकर आणि सोशल मीडिया प्रतिनिधी म्हणून श्रीकृष्ण परब यांची निवड करण्यात आली आहे. या अभियान दरम्यान जिल्ह्याचे सुपुत्र भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांचा दिनांक वीस सप्टेंबर रोजी येणारा वाढदिवस सुद्धा विविध सेवा उपक्रमांनी साजरा केला जाणार आहे. Number one Nirdhar News, Oros.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.
काहींनी बँजोच्या तालावर मिरवणूक काढली, पाहूया.